हाय फ्रेंड्स, मी Nilima Manthanwar Nilima's Kitchenमध्ये तुमचं स्वागत करते. तर चला बनवूया आज गणपती बाप्पासाठी छान मोदक, फुलांसारखे दिसणारे मोदक. तर मी एक मोठं नारळ घेतलेलं आहे, ओलं नारळ आहे, त्याला छानपैकी फोडून घेऊन राहिलेली आहे आणि पाणी काढून घ्यायचं आहे. नारळ फोडून पाणी काढून घ्यायचं आहे. ही जी लाईन असते ना, त्या लाईनवरती जर मारलं आपण, नारळाला ज्या लाईन्स असतात त्या लाईनवरती मारलं की इझिली लवकर नारळ फुटतो. तर या पद्धतीने आपण नारळ फोडून घेतलेला आहे आणि त्याचा गर काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने पूर्ण गर आपण चाकूने काढून घेणार आहोत. या पद्धतीने पूर्ण गर आपण काढून घेतलेला आहे. तर याचे आता आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊया. या पद्धतीने कापून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये आपण हे बारीक करून घेऊया. चटणी पॉट घेतलेला आहे कारण की त्याच्यामध्ये पूर्णपणे छान बारीक होऊन जाते. चटणी पॉटमध्ये घेऊन मी बारीक करून राहिलेली आहे. या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. नारळ पूर्णपणे बारीक झालं पाहिजे, तुकडे नाही राहिले पाहिजे. तर आपण मोजून घ्यायचं आहे. एक वाटी नारळाचा किस आहे तर एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर आता कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये दोन चमचे मी तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये नारळाचा चव टाकून दिलेला आहे. नारळ दोन मिनटं कडसून घ्यायचं आहे. कडसून घेतल्यानंतर त्यामध्ये एक वाटी गूळ टाकलेला आहे. गूळ छान विरघळेपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. गूळ एकदा विरघळून गेला की त्यामध्ये आपण या पद्धतीने विरघळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण खसखस आणि थोडीशी विलायची पावडर टाकणार आहोत. एवढं घट्ट आपल्याला पाहिजे आहे. तर थोडीशी खसखस टाकलेली आहे आणि थोडीशी विलायची पावडर टाकलेली आहे. तर या स्टेजवर आपण गॅस बंद करून देऊ. आपल्याला एवढंच घट्ट पाहिजे आहे, म्हणजे हे थंड झाल्यावर आणखी घट्ट होऊन जाते. तर आता गॅस बंद केला आणि थंड होऊ द होऊ द्यायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. एक ग्लास मैदा घेतलेला आहे आणि अर्धा ग्लास रवा घेतलेला आहे. थोडं चाळणीने आपण चाळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण दोन चमचे तूप गरम करून टाकलेलं आहे. छान मोहन दिलेलं आहे आणि छान आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे. म्हणजे पारीला छान चव आली पाहिजे म्हणून मीठ टाकलेलं आहे आणि एकजीव छान सगळं मोहन सगळीकडे लागलं पाहिजे या पद्धतीने आपण एकजीव करून घेतलेला आहे. आणि आता आवश्यकतेनुसार पाणी टाकून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून आपण गोळा मळून घेणार आहोत.
या पद्धतीने गोळा मळून झाल्यानंतर त्याला पाच ते दहा मिनिटासाठी आपण झाकण लावून ठेवून देणार आहोत. थोड्या वेळानंतर आपलं मिश्रण पण छान थंड झालेलं आहे. नारळाचं जे गूळ खोबऱ्याचं ब-, मिश्रण बनवलं होतं आपण ते, आता त्याचे छोटे छोटे या पद्धतीने पार्ट करून घेऊ. तर मी या पद्धतीने थोडे छोटे छोटे लाडू बनवून घेतलेले आहेत, लाडूसारखे बनवून घेतलेले आहेत, म्हणजे भरायला आपल्याला सोपी जाते. आता एका वाटीमध्ये दोन तीन चमचे आपण मैदा घेऊन घेऊ आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि घट्ट असा पेस्ट बनवून घ्यायचा आहे. या पद्धतीने पेस्ट बनवून घ्यायचा आहे. हे आता सगळं साहित्य आपलं तयार आहे. तर चला आपण फुलं बनवायला सुरुवात करूया. गणपतीजवळ ठेवायला वगैरे खूप छान लागतात, छान दिसतात फुलं. तर या पद्धतीने आपण एक गोळा घेऊन घेतलेला आहे आणि त्याला असं लांबसर बेलून घ्यायचं आहे, लाटून घ्यायचं आहे आणि थोडी जाडसरच ठेवलेली आहे. जसं आपण करंजाची पाती करतो पातळ, तेवढी नाही करायची आहे. ज्या पद्धतीने आपण पोळ्या करतो तेवढं पातळ करायचं आहे. आपण जसं करंजा करतो तर जास्तच पातळ करत असतो ना, तेवढं न करता, कारण की हे फुलं छान दिसले पाहिजे म्हणून या पद्धतीने आपण करणार आहोत. तर या पद्धतीने पोळी लाटून त्याला या पद्धतीने चौकोन कापून आणि असे कट्स मारून घेतलेले आहे दोन्ही पार्टला. दोन चौकोन आपल्याला पाहिजे, चौकोन पात्या पाहिजे. तर आता एकाच एक पाती घेऊन त्याच्या मध्यभागी हे ठेवायचं गुळ खोबऱ्याचं मिश्रण आणि जे आपण मैद्याचं गो बनवून ठेवलेलं होतं मैदा आणि पाणी मिक्स करून ते लावायचं. चारी कोणत्याला या पद्धतीने फोल्ड करायचं आणि थोडंसं पुन्हा मैद्याचं मिश्रण लावून या पद्धतीने दोन्ही कोणते जोडून द्यायचे, म्हणजे असा पाकळीचा आकार तयार होतो. या पद्धतीने करायचं आहे. बघा, दोन्ही कोणते छान जोडून द्यायचे आहेत. सर्व पात्या आपण याच पद्धतीने जोडून द्यायचे आहे, सर्व पाकळ्या. बघा, आता याच्या चार पाकळ्या अशा चारी कोणत्याच्या तयार झालेल्या आहेत. त्याचे जे कॉर्नर्स असतात ते जोडून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे पाकळीचा आकार तयार होतो. तर आता हे फूल आपलं तयार झालेलं आहे. तर आता आणखी पाकळ्या आपल्याला बनवायच्या आहे, कारण की ह्या साईडनी ओपन आहे म्हणून, तर त्या सा-, तो भाग आपण त्याच्यावरती पलटवणार आहोत. या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. या पद्धतीने मैद्याचं घोळण लावून घ्यायचं आहे चारी कोणत्यावरती आणि एक एक कोणता आपण त्यावरती चिपकवून घ्यायचा आहे. या पद्धतीने मैद्याने छान चिपकून जात असतो आणि या पद्धतीने पुन्हा त्याच्या पाकळ्या तयार करायच्या आहे आपल्याला. दुसऱ्या पातीच्या या पाकळ्या तयार होऊन राहिलेल्या आहेत. असं चिपकून द्यायचं आणि दोन्ही कोणते जोडून पाकळी अशी दाबून द्यायची आहे. म्हणजे मधात गॅप ठेवायचा आहे, म्हणजे त्यानुसार ती पाकळी दिसते. या पद्धतीने करायचं आहे. प्रत्येकाला या पद्धतीने चिपकून घ्यायचं आहे. मैद्याचं जे आपण घोळण तयार करून ठेवलं होतं, पाणी आणि मैदा मिक्स करून जे गोळण तयार करून ठेवलं होतं त्याच्याने आपल्याला ते चिपकवून घ्यायचं आहे. या पद्धतीने सर्व पाकळ्या छान चिपकवून घ्यायच्या आहेत. तर आता आपलं हे फूल तयार आहे. तर मध्यभागी आपण एक सर्व पाकळ्या जोडांसाठी जोडायसाठी एक छोटीशी लॉंग दाबून द्यायची अशी, म्हणजे सर्व पाकळ्या एका ठिकाणी चिपकून जाते. बघा या पद्धतीने आपण सर्व फुलं तयार करून घ्यायचे आहे. बघा किती मस्त झालेले आहेत. याच पद्धतीने सर्व आपण बनवून घ्यायचे आहे. तर तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तर तेल अगदी गरम नाही पाहिजे, म्हणजे चेक करायचं की असं वरती नाही आलं पाहिजे एकदम टाकल्याबरोबर, थोड्या वेळाने वरती आलं पाहिजे. तर आपल्याला एवढंच गरम तेल पाहिजे आहे. बघा तर ह्या पद्धतीने आपण एक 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 टाकून छान मंद आचेवरती तळायचं आहे, जेणेकरून ते आतपर्यंत छान शिजून जाते फुलं. तर हे फुलं गणपतीपुढे वगैरे सजवायला खूप छान वाटतात. महालक्ष्म्यापुढे पण तुम्ही ठेवू शकता. गूळ खोबऱ्याचे मोदक तर आपण नेहमीच बनवतो, तर या पद्धतीने फुलं पण बनवून बघा, खूप सुंदर दिसतात आणि खायला पण खूप छान लागतात आणि गणपती बाप्पाला पण खूप आवडेल. तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि प्लीज ब्ले बेल आयकनवरती क्लिक करा. तर बघा हे फुलं खूप सुंदर असे हलके ब्राऊन होतपर्यंत तळून घ्यायचे आहे. गोल्डन ब्राऊन गुलाबी कलर होतपर्यंत असं छान हळूहळू तळून घ्यायचे आहेत. थोडा वेळ जरी लागला तरी दिसायला खूपच सुंदर वाटतं. बघा किती छान या पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तर हे फुलं आपले तयार आहेत. तुम्ही पण बनवून बघा ही रेसिपी, खूपच मस्त दिसते आणि काहीतरी वेगळं सजवायला पण खूप छान आहे. आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि